मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांची एक अतिशय महत्त्वाची आणि स्वतंत्र बैठक पार पडली आणि ही बैठक एकनाथ शिंदे यांनीच बोलवली होती. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या प्रत्येक मंत्र्यासोबत एका मागोमाग एक अशी स्वतंत्र चर्चा केली, पण प्रत्येक खात्याच्या कामाचा आढावा घेताना शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत असलेली नाराजी एकनाथ शिंदे यांच्या समोर बोलून दाखवली. त्यामुळं शिंदेंचे सगळ्याच्या सगळे आमदार अजित पवार यांच्यावर नाराज असल्याचं आता समोर आलंय. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांची जी बैठक बोलवली होती त्या बैठकीत शिंदेंनी प्रत्येक खात्याचा आढावा घेतला. खात्याचं काम कसं सुरू आहे, किती कामं पूर्ण झाली आहेत, किती कामं बाकी आहेत, मंत्र्यांना निधी संदर्भात काही अडचणी आहेत का, अजून इतर कोणत्या अडचणी आहेत, अशा सगळ्या गोष्टींची माहिती एकनाथ शिंदे यांनी घेतली. सगळ्यात आधी जनतेच्या कामांवर भर द्या, लोकांची कामं लवकरात लवकर पूर्ण करा, कोणत्याही फाईल या अजिबात पेंडिंग ठेवू नका, सामान्य लोकांपर्यंत जनतेपर्यंत पोहोचा, असा सल्ला सुद्धा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या सगळ्याच मंत्र्यांना दिला. पण अजित पवार विकास कामांवर खोडा घालत आहेत असं म्हणत शिवसेना मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासमोर अजित पवारांबाबत असलेली त्यांची नाराजी ही उघडपणे बोलून दाखवली. अगोदर राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांसोबत आता आढावा बैठक घेतली. या बैठकीत मंत्र्यांनी अजित पवार यांच्या विरोधात आवाज उठवलेला दिसतोय. मंत्र्यांनी शिंदेंना सांगितलं की जर आम्हाला पैसे देणार नसतील तर मग आम्ही कामं कशी आणि कधी करणार. अजित पवार उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत, त्यामुळं अर्थ खात्याकडून जर आम्हाला पैसेच येणार नसतील तर आम्ही कामं कशाच्या जोरावर आणि कशी पूर्ण करायची हाच मुख्य प्रश्न आहे आणि तो शिंदेंच्या मंत्र्यांनी उपस्थित केला. महायुती सरकारमध्ये सगळ्यांना समान अधिकार मिळायला हवेत असं सुद्धा शिवसेनेच्या मंत्र्यांनी बोलून दाखवलेलं आहे. यावेळी मंत्र्यांनी अजित पवार यांच्याबाबत आपली जी नाराजी होती आतापर्यंतची ती उघड व्यक्त केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्या मंत्र्यांना शब्द दिलाय की ते स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा करून या सगळ्या गोष्टींवर, या अडचणीवर मार्ग काढतील. पण महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे असं अनेक वेळा सांगितलं जात असलं तरी सुद्धा महायुतीमधील कुरबुरी या आता लपून राहिलेल्या नाहीत हे या गोष्टीवरून कळून येते.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.